उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवणारं गाणं सादर केल्याप्रकरणी कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयाचा अंशतः दिलासा दिलेला आहे. कुणाल कामरा याला अटक आवश्यक नाही, तुम्हाला फक्त जबाब नोंदवायचा आहे, त्यासाठी मुंबईमध्ये बोलावण्याची गरज आहे का, असा सवाल देखील कोर्टानं पोलिसांना केलाय. पण कुणाल कामराचा जबाब नोंदवण्याच्या मागणीवर मुंबई उच्च न्यायालय सहमत आहे. पण आता दाखल गुन्हा हा जबाब नोंदवण्यासाठी खार पोलिसांसमोर का चेन्नईला खार पोलीस जाणार हे कोर्ट निकालावर आता स्पष्ट होणार आहे. कुणाल कामरा प्रकरणावर आज मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी झाली. कुणाल कामराला अटक ही आवश्यक नाही, तुम्हाला फक्त जबाब नोंदवायचा आहे. कुणाल कामराच्या सुरक्षेची हमी तुम्ही घेणार का, असा सवालच मुंबई कोर्टानं पोलिसांना विचारलाय. तसंच कामराच्या जीविताला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये याकरिता योग्य ती काळजी घेण्याची गरज आहे, अशा सूचना देखील कोर्टानं दिल्या आहेत.